परवा जे महत्वाचं शेतकरी आंदोलन जे जे तर बच्चू कडूंचं परवा जे झालेलं होतं आणि त्या ह्याच्यावरनं तुम्हाला वाटतंय का की साधारण ही सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चालढकल करतंय असं?
100% सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी चालढकल करायला लागलेलं आहे, पण सरकारला कर्जमुक्ती जाहीर केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. एक तर आता लंगड्या सबबी सरकारनं सांगू नयेत, कारण हेच सरकार मागच्या पंचवार्षिकला सुद्धा होतं. म्हणजेच राज्याच्या एकूण आर्थिक स्थितीची स्थिती कशी आहे हे माहिती होतं. मग असं असताना आम्ही सातबारा कोरा करणार असं आश्वासन विचारांतीच त्यांनी दिलेलं असणार. मग आता चालढकल का? सरकारकडे पैसे नाहीत तर 86,000 कोटीच्या शक्तीपीठ महामार्गाची काय आवश्यकता आहे? 1.25 लाख कोटी रुपयेची बुलेट ट्रेनची काय आवश्यकता आहे? जवळजवळ 75,000 कोटीचं समृद्धी महामार्गाची काय गरज आहे? मेट्रो, बुलेट ट्रेन, सागरी महामार्ग ह्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायला पैसे का नाही? या प्रश्नाचं उत्तर त्यांना द्यावं लागेल.
जे परवा बच्चू कडू जे बसले होते आंदोलनाला आणि सरकारच्या प्रतिनिधींनी त्यांना म्हणजे आश्वासन दिलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं KDC बँकेचे संचालक पद जाते, म्हणजे सरकारची नेमकी भूमिका काय आहे?
सरकारच्या विरोधामध्ये जनतेच्या बाजूने लढणारे जे लोक आहेत त्यांना अद्दल घडवायचा असा हा डाव आहे. पण यामुळं लढा संपणार नाही, लढ्याची ताकद कमी होणार नाही, उलट वाढणार आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही दमन नीती वापरा, सरकारला आम्ही गुडघं टेकायला लावू म्हणजे लावू.
सरकार हे आश्वासन पाळेल का?
पाळलं नाही तर गुडघं टेकायला आम्ही लावू.
तुमची लढाई पुढे काय राहील?
राहील, चालूच राहील जोपर्यंत सरकार शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला असं जाहीर करत नाही तोपर्यंत सरकारला सोडणार नाही. आता उपोषण संपलं याचा अर्थ आंदोलन संपलं असं होत नाही. जे काही मंत्री आता भाद्रपद महिन्यामध्ये जसं काही प्राणी फिरतात त्या पद्धतीनं मतदारसंघात इकडे तिकडे, कारण आता जिल्हा परिषद आल्या, नगरपालिका आल्या, अजून बाकीच्या निवडणुका आल्या, त्यामुळं गल्लोगल्ली गावोगावी हे मंत्री संत्री फिरणारच. त्यांच्या कार्यक्रमात घुसून सातबारा कोरा करायच्या आश्वासनाचं काय झालं याचा जाब आम्ही 100% विचारणार आहोत.
अजूनही लढवई आमची उमेद गेलेली नाही. या सरकारला आम्ही गुडघे टेकायला लावू आणि आमच्या न्याय हक्काच्या मागण्या पूर्ण करू की असं त्यांनी आमच्याशी बोलताना यावेळी सांगितलं. BPN साठी शावाडीवरून रमेश डोंगरे.